नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अतिशय महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक एक्क्याण्णव, संसाराच्या तापे तापलो मी देवा.
हो, आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांच्या विश्लेषणाचं, तुका म्हणे संसाराचा ताप आणि दीनानाथमधून.
अगदी. हा फक्त अभंग नाहीये, तर एका साधकाचा आंतरिक प्रवास आहे, त्रासातून शरणागतीकडे जाणारा. तर याचा जरा सखोल विचार करूया.
बरोबर. आपलं उद्दिष्ट आहे हे समजून घेणं की तुकाराम महाराज संसारिक दुःखातून भगवंताच्या मातृस्वरूपाकडे कसे वळतात आणि मग शेवटी संपूर्ण शरणागती कशी साधतात.
हां.
विद्यानंद काय म्हणतात यावर ते पाहूया.
तर सुरुवातच बघा किती तीव्र आहे. संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिंता या सेवा कुटुंबाची. म्हणजे अगदी होरपळून निघाल्यासारखं वाटतंय.
हो ना. आणि विद्यानंद इथे सांगतात की हा संसार ताप म्हणजे फक्त बाहेरचे कष्ट नाहीत.
अच्छा.
ही एक आतली तळमळ आहे जी मनाची शांतता नेते. आणि कुटुंबाची सेवा यावरही ते वेगळं भाष्य करतात.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की ही सेवा म्हणजे फक्त घरातल्या जबाबदाऱ्या नव्हेत कदाचित.
हा.
भगवंताची सेवा करताना म्हणजे परमार्थात येणारे अडथळे, संघर्ष ते पण असू शकतो.
म्हणजे हा ताप खूप व्यापक आहे म्हणायचंय.
अगदी. आणि आजच्या आपल्या धावपळीच्या आयुष्यात पण हा अनुभव कुठेतरी येतोच नाही का?
बरोबर.
तो ताण, ती अस्वस्थता.
बरोबर.
मग या तापातून बाहेर पडायला तुकाराम महाराज काय करतात? ते म्हणतात, म्हणून तुझे आठविले पाय, येंतो माझे माय पांडुरंगे.
हां.
देवाला माय म्हणजे आई म्हणणं हे खूप म्हणजे हृदयस्पर्शी आहे.
हां. हो.
विद्यानंद या माय शब्दावर खूप भर देतात.
हां.
त्यांच्या मते हे फक्त वात्सल्य नाहीये.
मग काय आहे?
ही एक प्रकारची खात्री आहे. आश्रय, रक्षण आणि उद्धार सगळं आहे त्यात. देव फक्त शक्तिशाली नाहीये इथे, तर तो ती क्षमा करणारी, जवळ घेणारी आई आहे जी आपल्याला कधीच टाकणार नाही.
तर हां.
ही निवड म्हणजे देवाला आईच्या रूपात पाहणं हे तुकारामांचं पूर्ण समर्पण दाखवतं.
हां. बरोबर. म्हणजे शक्तीपेक्षा करुणेवर जास्त विश्वास आहे इथे.
अगदी. पण मग लगेच ते ओझ्याबद्दल बोलतात. म्हणतात, बहतान जन्मींसा झालो भारवाही, सुटीजे हे नाही वर्म ठावे.
म्हणजे अनेक जन्मांचा ओझा आहे आणि सुटकेचा मार्गच माहीत नाहीये.
हो. आणि विद्यानंद म्हणतात की हे फक्त कर्मांचं ओझं नाहीये, तर त्यातून आलेला थकवा आहे, एक प्रकारची दिशाहीनते आहे.
वर्म ठावे नाही, मार्गच दिसत नाहीये.
हा, आणि ही हतबलता फक्त भूतकाळामुळे नाही, तर आत्ताच्या असहाय्यतेमुळे पण आहे.
आणि मग ते स्वतःच्या दोषांबद्दल पण बोलतात. म्हणतात, वेढियलो चोरी अंतर्बाह्यात कारी, कणव न करी कोणी माझी.
म्हणजे आतून आणि बाहेरून वाईट प्रवृत्तींनी, दोषांनी वेढलं गेलोय आणि त्यामुळे कोणी माझी दया करत नाही.
किती प्रामाणिक कबुली आहे ही.
हो ना. आणि पुढे म्हणतात, बहु पांगविलो बहु नांगविलो, बहु दिस झालो कासावीस.
म्हणजे अपमान झालाय, अवहेलना झालीय आणि खूप दिवसांपासून जीव तगमगतोय.
या वैयक्तिक वाटणाऱ्या गोष्टींना विद्यानंद कसं बघतात?
ते म्हणतात की ही फक्त तुकारामांची गोष्ट नाहीये, हे मानवी अस्तित्वाचं एक चित्र आहे.
कसं काय?
म्हणजे बघा, एकटेपणा, आपल्या आतल्या दोषांशी आपलं युद्ध, समाजात होणारी उपेक्षा, कणव न करी कोणी, कासावीस झालो, ही भावना कुणालाही येऊ शकते. मदतीची तीव्र गरज.
बरोबर. आणि या सगळ्याचा शेवट किंवा कळस म्हणूया, तो शेवटच्या ओळीत आहे. तुका म्हणे आता धाव घाली वेगी, ब्रीद तुझे जगी दीनानाथ.
अगदी. आता बास झालं, आता धाव घे देवा, ही एकदम आर्त हाक आहे.
आणि ते फक्त मागत नाहीयेत.
नाही, ते देवाला आठवण करून देतायत त्याच्या ब्रिदाची, दीनानाथ.
दीनांचा नाथ.
हो, दीनांचा, हताशांचा स्वामी असणं हे तुझं जगातलं वैशिष्ट्य आहे, तुझी प्रतिज्ञा आहे. त्यामुळे तुला आलंच पाहिजे मदतीला, असा एक हक्क आहे त्या मागणीत.
म्हणजे शरणागती आहे, पण त्यात एक विश्वास पण आहे.
बरोबर. विद्यानंद म्हणतात हाच अभंगाचा गाभा आहे. पापांची कबुली, भगवंताच्या मातृस्वरूपावर विश्वास आणि त्याच्या कृपेवर पूर्णपणे अवलंबून राहणं.
तर विद्यानंदांच्या विश्लेषणानुसार हा अभंग म्हणजे केवळ दुःखाचं वर्णन नाही, तर शरणागतीतून मुक्तीकडे नेणारा एक मार्ग आहे.
हो, एक कालातीत असा जीवनवेद म्हणता येईल. यातले अनुभव आजही लागू पडतात.
नक्कीच.
आणि जसं विद्यानंद म्हणतात, हा अभंग आपल्याला कुठेतरी स्वतःकडे बघायला लावतो, आत्मपरीक्षण करायला लावतो.
बरोबर.
मग जाता जाता एक विचार राहतो की आपल्या आजच्या संसारात आपल्याला कोणते ताप जाणवतात, कोणती ओझी आपण वाहतोय.
आणि मग आपल्यासाठी ती आधार देणारी माय किंवा तो दीनानाथ कुठे आहे किंवा कसा शोधायचा, हा प्रश्न उरतोच.